पुरणपोळी सारखा नरम आहे बाप.
आम्हाला सांगा भाऊ.
अक्का, मी तुला दिवाळी येऊ येऊ कर.
मग काय बोलू लागेल भाऊ?
पण तू वहिनी मन बाय बोल नाही. अरे बहिणी देखील उंडू बरी होणार रे. अक्का मला चांगला आशीर्वाद दे.
आहे ना, तुम्ही पाय पड नका, साडीवर करायला.
नाही निघत, चाल, लक्ष द्या.
बस, बस. बोला मग टाइमपास कर. बोला मग टाइमपास. कस नाही रे त्या? कस चहा ठेव. अर्धा लिटर मग घोटी घोटी. वय लवकर. तुम्ही फक्त खाली बटा रे. तुम्ही खाली बटा. पण सल्या काय चहा पितील, काय न्याऱ्या करतील? न्यारीसना टाइम झाले. चला सुरू उठा. काय चहा पिशाल, काय न्याऱ्या करशाल? हे काम करत ना. चल चालू बेसन पोळी कांदा लिंबूच बनायचा.
अरे, काय ते काम? बेसनी पोळी कांदा लिंबन पापड कोसमरन काही रिंची.
जाई ना, जाई ना. बरोबर, तुम्ही खाली बटा. खाओ. मग तू आती, आती, आती. ती चहा कॅन्सल कर. चल, चल, बेसन पोळी, कांदा, निंबू, कवा येतील ते आपल्याकडे? पण चला, काय न्याऱ्या करतील, काय जेवण करतील, मला पुरण टाकणं होतं. चला, सुरू उठा. काय न्याऱ्या करशाल, काय जेवण करशाल, एक काम करस ना, चल, चालू, खीर, पुरी, रशी, भात, भजी, कुल्ली.
कुरडाई, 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 पाहुणा, त्याले काय देखा काम, त्याले काय देखा काम. नरम चारा उचल गोया दाब गया, नरम चारा उचल गोया दाब गया. होऊ द्या पाहुणा.
यांना ऐकू नका बरं का पाहुणा.
हा.
या आधी तो नरम चारा उचल गोया दाब गया, तुम्ही हे काम करा पाहुणा.
काय?
ते वातुड जेवण बंद करा बरं का.
काय?
ते काय पाहुणा, मी जर पुरणपोळी कासना मालकानी बापा राव जास्त.
आपला जारगावमा काय कमी आहे का?
हा.
अरे, जिकडे तिकडे विकासच विकास आहे. बाजूला ढोरसना दवाखाना आहे. मी तुला खोडामा टाकीस नाही तपाशी आणसू.
गावरानी येणार का?
का हो? वा तू आधी, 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 आधी.
अहो, बेसन पोळी सर्व येतं काय आहे गे?
ते कॅन्सल कर. चल, चालू, खीर, पुरी, रशी, भात, भजी, कुरडई कवय येतील ते आपल्याला.
बरोबर.
पण साला काय पुरण खाते, मला कोंबडं कापणं होतं. चला सुरू उठा. काय खीरपुरी खाशात? सर्व वातुड जेवण रास. एक काम करस ना, चाल चालू लाल कलगीनं कोंबडच घसरी टाकस.
यारे काय ते काम, कोंबडा मग खंबन दोन लंबा.
चालेल ना, ताई ना? खाओ. ओ, तू आधी, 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 आधी.
अहो, रशी भात सर्व येतं काय आहे गे?
ते कॅन्सल कर. तो लाल कलगीना कोंबडा आहे ना, 12 महिने होते तो लाल कलगीना कोंबडा, तो लाल कलगीना कोंबडा घसरी टाक.
नाही बाबा, मना मायबापच नाही, मला लगन माझं दिले मले.
मायवालीनी, काय? कधी तुनी माया ती नाता राहिली. कोंबडा काप.
नाही का मग?
कोंबडा काप.
नाही का मग?
मायनी रान, तुनी रान नी ते.
शिवा! अरे पाहुणा बहीण खूप चाडी राहणार रे.
अरे पाहुणा बहीण मारना बरोबर रे, पराय पाहुणा, पाहुणा कुठे चुकेले रे, पाहुणा कोंबडा कापा सांगतो नाही म्हणे, तू माई झिंगी मात्र झिंगी नाही. तू वाटा नाही.
बस करा रे. तुमना माय मान, तुमना माय का नवरा ठेठी रे.
बरोबर आहे हो, तुम्ही काय अशी राहणार? आज एवढा दिन मा त्या मना घर येईल शेतस. आज मी त्यासले कापाशिवाय सोडावनी. कोंबडा, कोंबडा काप. कोंबडा बनाडानी पद्धत.
ती कशी?
चार खांडे बनव.
हा.
चार खांडे बनव आणि झेपता मसाला मासा फेकी दे. हा, तोपर्यंत आम्ही थोडी थोडी.
तुम्ही पेवानी, मन भाऊसले पाजानी बना.
माले काय सांगेल त्यासले सांग व. माले सगळा सोदरासना नातं दावना पडी.
सगळा जाई म्हणावं.
त्यासले सांग.
ओ शिव. बोला भाऊ.
हा का?
तुला पाव चालला. दहा नका पे जाऊ भाऊ.
जास्ती नाही, थोडी जेवापुरती.
आऊ बसा लालू पोरे अक्का, आऊ बसा लालू पोरे.
जेवापुरती. गडर मा का लोई न होईना जेवापुरती.
हो, एक काम करा अक्का. पाहुणा.
चला सोन, फटका मा जाऊ आणि थोडी थोडी टाकी.
हा, ते जाऊत ना जालगाव मा काय कमी, जालगाव पाचोरे हे काही ना.
नाही, नाही, नाही. डायरेक्ट मळा मा जाऊ, तो जागले आहे, भट्टी लावस, चेकता माल भेटस.
ओ म्हणा बापरे, कोरा माल भेटस. कोरा माल
शिवा, हा. हाव आपला मळा आहे.
एक वाहन बहुतीस खात्री, हा, पाहुणा तुम्हाला बदल सांगले, खरं पटे नाही बरं का?
हा.
अरे पाहुणा त्या बागायतदार राव, अरे जमीन त्याची ना पाहुणा ह्या कटिंग रे.
हा.
मग तिकडे ते रामफळ, सीताफळ, नारंगी, मोसंबी, तिकडे ते ऊस नाही मेर, तू म्हणे पाहुणा घर, पाहुणा घर घर आहे रे.
पाहुणा कुठे जास रे?
हा ना, रोज केदा खाल जात रे.
बाई, केदा खाल जास नाही रे.
ना केना बा काय लागलं?
काय बोंबलशी रे?
मन भाऊ सांगितलं.
अरे बसा, मी येस.
या सावली दार खाल म्हणतो.
दारना सावली खाली. अरे कालूराम दादा. हॅलो. ओ कालूराम दादा. दादा नमस्ते.